असं म्हणतात ना, आषाढ तळावा, श्रावण भाजावा आणि भाद्रपद उकडवा. हे असं का म्हणतात? कारण आपल्या वातावरणामध्ये ना इतके प्रचंड बदल होत असतात. आता आषाढ महिनाच बघा ना कसा असतो. एकतर उन्हाळ्याची अशी उष्णता असते, त्यामध्ये पावसाचीही सुरुवात होते आणि त्यामुळे काय होतं, जमिनीतली जी उष्णता असते ती आणि बाहेरचा गारवा ह्यामुळे आपल्या शरीराचं तापमान बिघडतं आणि पित्त ॲसिडिटीला होतं निमंत्रण. म्हणून मग आषाढ महिन्यामध्ये काय करायचं, टेम्परेचर शरीराचं बॅलन्स व्हावं तर ह्याच महिन्यामध्ये खास तळणीचे पदार्थ केले जातात. त्याला आपण म्हणतो आषाढ तळणं असं सुद्धा म्हणतो. मग त्यामध्ये असेल गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, असं आपण देवाला नैवेद्यच दाखवण्याची ही प्रथा आहे. म्हणजे त्या निमित्ताने का होईना देवाला प्रसाद दाखवायचा आहे, त्या निमित्ताने होईना आपण तळलेले पदार्थ खाऊ, आपलं बॉडी टेम्परेचर मेंटेन राहील. आणि विशेष असं म्हटलं गेलेलं आहे की या महिन्यामध्ये तळलेल्या पदार्थांचा आपल्याला काही एक त्रास होत नाही. बस आज आहे शुक्रवार, म्हणून मग आम्ही पण ठरवलं की नैवेद्य पण दाखवूयात आणि आषाढ पण तळून घेऊयात. तर आषाढ महिन्यामध्ये मंगळवारी किंवा शुक्रवारी जे देवीचे वार असतात तेव्हा हा आषाढ तळला जातो. तर एका साईडला कसं मी भाताचा कुकर लावून दिलेला आहे, म्हणजे खिरीसाठीचा अगदी थोडंसंच पहिल्यांदा भात लावलेला आहे. आणि तोपर्यंत काय खिचडी परतून घेतली, रात्रीची उरली होती ती, कारण नाश्ता करायचा होता अजून बाकी. आणि मुलांना देणार आहे ब्रेड बटर. सकाळी नाश्ता नाही केला तर कसं आमचं संध्याकाळी ना जेवण खूप लवकर होतं, म्हणजे सहा वाजता तर आम्ही संध्याकाळच्या जेवायला बसतो. सहा साडेसहाचं जेवलेलं असतं, मग दुसऱ्या दिवशी नऊ दहा वाजता खूप भूक लागते. म्हटलं चला पहिले नाश्ता करूयात आणि मग पुढे स्वयंपाकाचीही तयारी करू द्या. तोपर्यंत साईड बाय साईड मी करतच आहे पूर्वतयारी. हा स्वयंपाक मी आणि आईंनी दोघींनी मिळून केलेला आहे. आणि हा शुक्रवार शेवटचा आहे आषाढचा, कारण पुढच्या शुक्रवारी तर श्रावणच असेल. तर एका साईडला मटकीसुद्धा मोड आणलेली मी काढून ठेवली होती, पण आता म्हटलं पहिल्यांदा करून घेऊयात नाश्ता. मग खिचडी इकडे परतवलेली जी खिचडी आहे रात्रीची, थोडीशी मोहरीची फोडणी देऊन परतवून घेतली. आता ही आम्ही पहिल्यांदा खाऊ आणि मग पुढच्या कामाला लागू. तर जे खिचडीचं भांडं होतं तेच मी स्वच्छ घासून धुवून घेणार आहे, कारण त्यामध्ये मला शिजायला ठेवायची आहे मटकी. आता आम्ही जोपर्यंत नाश्ता करतो तोपर्यंत मटकी जाईल शिजून. कुकरला लावली तरी चालते, एक शिट्टीमध्ये होते, पण माझ्या लक्षात नाही आला, तर मग भांड्यामध्येच मी लावून घेते. थोडंसं तेलामध्ये पहिल्यांदा परतून घेईल मी आणि मग नंतर थोडीशी हळद, हिंग आणि शेंगदाणे टाकून आणि चवीनुसार मीठ थोडंसं टाकायचं, मीठ पाणी घालायचं आणि शिजायला ठेवून द्यायचे आहे झाकण ठेवून. आता हे होतं आहे तोपर्यंत आमचं खाऊन पिऊन झालं आणि मग आईंनी भिजवायला घेतलेली आहे कणिक. आता आता सर्वात आधी मी काय केलं होतं, गूळ किसून थोडासा पाण्यामध्ये घालून ठेवला होता. यामुळे मग ज्या गोड पापड्या बनवणार आहोत त्याच त्या झटपट होतील. तर इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडंसं मिक्स केलेलं आहे द डाळीचं पीठ. आता आम्ही पहिल्यांदा करणार आहोत तिखट पुऱ्या. तर त्यासाठी टाकलेली आहे हळद एक चमचा, चवीनुसार लाल तिखट, हिंग आणि तीळ. आता आमच्या इथं भरपूर वातावरण थंडच आहे, त्यामुळे तीळ थोडी जास्त घातलेली आहे. आणि घातलेले आहे ओवा आणि लसूण जिऱ्याचं वाटण. चवीनुसार घालायचं आहे मीठ. आता हे लसूण टाकणं ऑप्शनल आहे पूर्ण, नसेल आवडत तर नाही टाकला तरी चालेल, पण चव छान येते. आणि टाकायचं आहे अगदी थोडंसं दोन चमचे तेल. तेलाच्या भांड्याकडे बघून मला असं वाटतं की चला आता हे भांडं पण घासावं लागणार आहे. तर हे सर्व आम्ही मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत घट्टसर गोळा मळून घ्यायचा. आता हे होतं आहे तोपर्यंत मी काय करते, जो गूळ आहे तो गाळून घेते. गूळ नेहमी गाळूनच वापरायचा, कारण त्यामध्ये असतात खडे कधी कधी आणि मग ते आपल्या पोटात जाऊ नये आणि कोणताही लम्स राहू, जसं गुळाचा खडा राहू नये त्यासाठी गाळून घ्यायचा आहे. तर गोड दशमी गोड सॉरी पापड्यांसाठी इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडंसं घेतलेलं आहे ज्वारी बाजरीचं पीठ. त्यामुळे काय होईल, त्या अशा वातड्या होणार नाही. यामध्ये घातलेलं आहे तीळ, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल आणि बस याचा पण घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप घट्ट पण नाही मळायचा, नंतर तो घट्ट होतोच. तुमच्याकडे काय काय बनवता आषाढ महिन्यामध्ये कमेंट करून नक्की सांगा. आता ह्याच्यामध्ये जेवढं पाणी बसणार आहे तेवढंच आम्ही घालणार आहोत, नाहीतर मग पाणी जास्त होतं किंवा मग पीठ जास्त होतं. तर इथे खिरीसाठी मी दूध उकळत ठेवत आहे, गरम करून घेते म्हटलं, कारण फ्रीजमधलं डायरेक्ट गार असतं ते. आणि आता खीर पण करून घेते. तर असे एकामागे एक एकामागे एक सायमल्टेनियसली असे सगळा स्वयंपाक चालू होता. खरं खायला किती दहा मिनिट पण दहा पंधरा मिनिट लागतात, पण बनवायला भरपूर वेळ लागतो. पण अशा पद्धतीने जर एकामागे एक सायमल्टेनियसली एका गॅसवर एका गॅसवर ते असं जर केलं तर कामं झटपट होतात. तर इथं भात पण मस्त शिजलेला आहे, मौसूद झालेला आहे. तो थोडासा आता मी वाटून घेणार आहे. म्हणजे खिरीमध्ये डायरेक्ट अख्ख्या अख्खा तांदूळ नाही आवडत आमच्याकडे. मॅश करायच्या आधी थोडासा वाटीभर काढून ठेवला, कारण कसं खी खीर एकतर ना गोड खाणारे कोणीच नाही आमच्या घरामध्ये. मी खाणार आहे आणि सासूबाई खातील आणि अगदी दोन तीनच चमचे मिस्टर खातील. मग भरपूर खीर कसं काय, मग वाया पण जाते ना, आणि कोणतंही अन्न वाया नको जायला म्हणून थोडीशीच घेतो. तर गरम पाण्यामध्ये थोडीशी उकळून घेतली आणि त्यानंतर टाकलेलं आहे गरम दूध. आणि बस आता मीडियम फ्लेमवर हे ना मी उकळू देणार आहे. तो मेन वाईल त्यामध्ये टाकणार आहे ड्रायफ्रूट्स, त्यासाठी मी किसून घेत आहे. आणि इकडे थोडंसं दोन चमचे सुकं खोबरं जे भाजून घ्यायचं आणि मग या खिरीमध्ये टाकायचं. खिरीमध्ये खोबऱ्याची चव खूप छान लागते. तर आता प्रत्येकाची खीर बनवण्याची पद्धत थोडीफार वेगळी असेल, पण जनरली अशाच पद्धतीने आम्ही करतो. काही ठिकाणी पूर्ण हा जो भात केलेला असतो तो वाटून पण घेतात, त्याची पेस्ट बनवून मग खिरीमध्ये टाकतात, तीसुद्धा खूप छान लागते.
तर ह्यामध्ये टाकलेला आहे वेलदोडा पावडर आणि साखर. आता तुम्हाला वाटू शकतं व्हिडिओमध्ये की एवढी साखर कसं काय टाकली, तर ही साखर अजी कमी गोड आहे म्हणून मग थोडी जास्त टाकावी लागते. तर आम्हाला वाटत होतं थोडं घट्ट होईल म्हणून दूध टाकलेलं आहे. आणि एका साईडला करून घेतली मटकीची भाजी. मटकीच्या भाजीची काही रेसिपी मी शूट केली नाही. तर इकडे झाले लावलेला आहे भात आणि इकडे लाटायला घेतलेल्या आहे त्यांनी पुऱ्या. तर तिखट पुऱ्या आणि गुळाच्या पापड्या असा नैवेद्य असणार आहे आणि भात, भाजी आणि खीर. तर आम्ही झटपट करून घेतो, मुलांना पण भूक लागलेली आहे. तर हे करत साडेबारा मला वाजले होते. तर असा होता आमचा हा आषाढचा नैवेद्य. तुमच्याकडे काय करतात आणि तुम्ही बनवला का कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब.